नवरात्रीमध्ये देवीला प्रश्न विचारून उत्तर जाणून घेण्यासाठी अनेक पारंपरिक उपाय व तोडगे सांगितलेले आहेत. हे उपाय श्रद्धा आणि भक्तीने केले तर मनातील संभ्रम कमी होतो आणि योग्य असं मार्गदर्शन मिळतं. हे खाली काही सोपे आणि प्रभावी उपाय दिले आहेत, ते नक्की करा. एक, कुमकुम कुमकुमच्या टिपक्यानं प्रश्न विचारा. देवीसमोर एक फूल ठेवा. मनात प्रश्न विचारा आणि कुमकुमचा ठिपका त्या फुलावर द्या. टिपका स्वच्छ बसला तर उत्तर हो आणि विखुरला तर नाही असं मानलं जातं. दुसरा उपाय, अक्षताचा उपाय. देवीसमोर हातात अक्षता घेऊन मनात प्रश्न विचारा. अक्षता देवीच्या मूर्तीवर अर्पण करा. जर अक्षता मूर्तीवर टिकून राहिली तर प्रश्नाचं उत्तर सकारात्मक, खाली पडली तर नकारात्मक असं मानलं जातं. तिसरा, दिव्याच्या संकेताचा. देवीसमोर अखंड दिवा लावा. मनात प्रश्न विचारल्यावर दिव्याची ज्योत स्थिर राहिली तर मार्ग योग्य. जर ज्योत सतत डळमळली तर अडथळे येणार असे संकेत मिळतात. चार, पानाचा तोडगा. पानावर कुमकुम लावून देवीसमोर ठेवा आणि मनात प्रश्न विचारा. जर पान ताजं राहिलं तर उत्तर हो, लवकर सुकलं तर नाही असं मानलं जातं. पाच, स्वप्नातून उत्तर. रात्री देवीला प्रश्न विचारून झोपा. जर स्वप्नात देवी, फुलं, पाणी, दिवा, मंदिर दिसलं तर उत्तर सकारात्मक. जर काळोख, काटे, तुटलेली वस्तू असं दिसलं तर नकारात्मक समजून जावं. सहा, घंटानादाचा संकेत. प्रश्न मनात विचारून देवीला घंटा वाजवा. घंटानाद गोड व स्वच्छ वाटला तर हो, जर नाद कर्कश वाटला तर नाही असं उत्तर मानलं जातं. सात, फुलांचा तोडगा. देवीसमोर दोन वेगवेगळी फुलं ठेवा. उदाहरणार्थ एक पांढरं आणि एक लाल. मनात प्रश्न विचारा व देवीसमोर प्रार्थना करा. नंतर देवीसमोरून एक फूल उचललं जातं. लाल फूल आलं तर हो, पांढरं आलं तर नाही. आठवं, चंद्रप्रकाशाचा तोडगा. रात्री चंद्रप्रकाशात बसून देवीचा जप करावा. मनात प्रश्न विचारावा आणि चंद्राकडे पाहताना जो पहिला विचार किंवा संकेत मनात येईल त्यातच देवीचं उत्तर दडलेलं असतं.
नऊ. नि नीम पानाचा उपाय. देवीसमोर निमाची पानं ठेवा. मनात प्रश्न विचारा. जर पान दीर्घकाळ हिरवी व ताजी दिसली तर उत्तर होकारार्थी आणि पटकन सुकली तर नकारार्थी मानलं जातं. दहा. धुपाच्या धुराचा संकेत. देवीसमोर धूप अर्पण करा आणि प्रश्न विचारा. जर धूर वर सरळ गेला तर मार्ग योग्य आहे आणि धूर वळून वळून पसरला तर अडथळे येणार आहेत असे संकेत मिळतात. अकरा. कापसाच्या वाताचा तोडगा. अखंड दिव्यासाठी दोन वाती लावा आणि मनात प्रश्न विचारा. जर दोन्ही वाती एकसारख्या जळाल्या तर हो, एखादी लवकर विझली तर नाही. बारा. गुप्त जपाचा उपाय. मनातला प्रश्न विचारल्यानंतर देवीच्या नावाचा एकशे आठ वेळा जप करा. शेवटचा जप पूर्ण झाल्यावर अचानक जो विचार, भावना किंवा चित्र मनात येईल तेच देवीचं उत्तर समजलं जातं. तेरा. तुळशीपत्राचा संकेत. तुळशीचं पान देवीसमोर ठेवून प्रश्न विचारा. जर पान मूर्तीला चिकटलं तर होकार, खाली पडलं तर नकार. चौदा. मनातील संकेताचा तोडगा. देवीसमोर प्रश्न विचारून काही क्षण डोळे मिटा. नंतर अचानक डोळे उघडा आणि सभोवताली जी पहिली वस्तू दिसेल तीच उत्तराचा संकेत असते. उदाहरणार्थ दिवा, प्रकाश, यश, रिकामं भांडं दिसलं तर अडथळे. पंधरा. अर्धरात्री पुष्पसंकेत. अष्टमी किंवा नवमीच्या रात्री देवीसमोर एक लाल फूल ठेवावं. मनात प्रश्न विचारावा आणि सकाळी पाहावं. फूल ताजं राहिलं तर उत्तर हो, कोमेजलं तर नाही. सोळा. होमाच्या ज्वालेचा तोडगा. नवरात्रीमध्ये छोटासा हवन किंवा धूपकुंड करावा. प्रश्न मनात घेऊन जर ज्वाला सरळ वर जात असेल तर काम सिद्ध होईल, जर वळवळत असेल तर अडथळे येतील. सतरा. गुप्त मंत्रोच्चार. मध्यरात्री देवीसमोर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. शेवटच्या जपानंतर अचानक जो विचार किंवा संकेत मनात येईल तोच देवीचं उत्तर असतं. अठरा. मधाचा तोडगा. देवीसमोर प्रश्न विचारून मधाचा थेंब एका पानावर ठेवा. जर तो थेंब पसरला नाही आणि गोल राहिला तर हो, जर पसरला तर नाही.
एकोणीस. बेलपानाचा संकेत. बेलपान देवीसमोर ठेवून प्रश्न विचारा. पान तीनही भागाने अखंड राहिलं तर हो, जर कुठे तुटलं किंवा वाकलं तर नाही. वीस. दीपज्योतीचं रहस्य. अष्टमीच्या दिवशी पाच दिवे लावून प्रश्न विचारा. जर एकदम तेजस्वी झालं तर हो, जर धूर निघू लागला किंवा ज्योत मंदावली तर नाही. एकवीस. स्वप्नातील दर्शन. नवरात्रीमध्ये एखाद्या रात्री प्रश्न विचारून झोपा. देवी जर स्वप्नात फुलं, नदी, मंदिर, प्रकाश दाखवते तर हो, जर काळोख, काटे, वादळ दिसले तर उत्तर नाही. धन्यवाद.